श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गुरुवार आणि उद्या आहे वैशाख महिन्यातील कालाष्टमी. प्रत्येक महिन्यामध्ये एकदा कालाष्टमी येत असते. कालभैरव हे भगवान शिवाचा पाचवा अवतार आहे आणि या दिवशी माता दुर्गेची सुद्धा पूजा करण्याचे नियम आहे. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकरांचे रुद्ररूप असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवाला काशीचा कोतवाल असं देखील म्हटलं जातं. हा दिवस भगवान कालभैरवाची प्रार्थना करण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. कालाष्टमी हा दिवस शिवाच्या भक्तांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. सूर्योदयापूर्वी उठून लवकर स्नान करायचं असतं. कालभैरवाची विशेष पूजा करायची असते आणि तुमच्या सर्व पापांची क्षमा आणि आशीर्वाद घ्यायचा असतो. या दिवशी तुम्ही जीवनात समृद्धी आणि आनंद आणि यश मिळवण्यासाठी देखील व्रत करू शकता. आता या दिवशी बघा, पुराणानुसार अंधकासूर या राक्षसाने एकदा आपली क्षमता विसरून अहंकाराने भगवान शिवावर हल्ला केला. त्याला मारण्यासाठी शिवाच्या रक्तातून भैरवाचा जन्म झाला आणि कालभैरव हे शिवाचेच स्वरूप आहे. म्हणूनच शिवपूजेपूर्वी भैरवाची पूजा करण्याची पद्धत आहे. त्यांची पूजा केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. महादेवाचे रुद्ररूप कालभैरव हे तंत्रांचे देवता मानले जातात. म्हणून तंत्रमंत्रांची साधना सुरळीत होण्यासाठी प्रथम कालभैरवाची पूजा केली जाते. कालभैरव हे भक्तांचे शत्रू आणि संकटांपासून रक्षण करतात. सर्व शक्तिपीठांमध्ये निश्चितपणे भैरवाची जागृत मंदिरे आहेत. कालभैरव जयंती या दिवशी व्यतिरिक्त रविवार, बुधवार आणि गुरुवार हे 3 दिवस भैरवनाथाचे मानले जातात. या दिवसात कोणताही उपाय केल्याने भैरव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्ताला यश देण्यासाठी ते आशीर्वाद देत असतात. कालभैरवाची आपल्याला पूजा कशा पद्धतीने करायची आहे बघा. कालाष्टमीच्या दिवशी भैरवाच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. मनोकामना पूर्ण होईपर्यंत हा उपाय रोज तुम्हाला भक्तिभावाने करायचा आहे. कालाष्टमीच्या दिवशी चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगाला 21 बिल्वपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहे. भगवान भैरवाचे वाहन मानल्या जाणाऱ्या काळ्या कुत्र्याला तुम्हाला खायला द्यायचं आहे आणि तो व्हिडिओसुद्धा चॅनलवरती टाकलेला आहे की आपल्याला काय खायला द्यायचं, तो उपाय कशा पद्धतीने करायचा. तुम्ही या दिवशी बघा गरिबांना दूध, दही, मिठाई खाऊ घालू शकता. हा उपाय केल्याने भगवान भैरव आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात. ब्राह्मणांना अन्न, वस्त्र आणि पैसा दान करायचा आहे. कालाष्टमीच्या दिवशी 40 दिवस सतत कालभैरवाचे दर्शन घ्यायचं आहे. हा उपाय केल्याने भगवान भैरव प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात.
भगवान शिवाचा पाचवा अवतार भैरव याला भैरवनाथ असेही म्हणतात. नाथ समाजात त्यांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. सार्वजनिक जीवनात भगवान भैरव भैरू महाराज, भैरू बाबा, मामा भैरव, नाना भैरव इत्यादी नावाने ओळखले जातात. तर मी तुम्हाला कालाष्टमीची संपूर्ण माहिती तर सांगितलीच आहे. आता उद्या कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात त्या इच्छापूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण ज्या वेळेस या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना जर आपण काही उपाय केले तर त्या इच्छा आपल्या नक्कीच पूर्ण होतात. कारण त्यावेळेस पृथ्वी तलावरती ज्या ऊर्जा असतात तर त्या सकारात्मक ऊर्जा अनेक पटीने असतात. तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कालभैरवनाथाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. थोड्याशा मोठ्याशा आकाराची मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला कापसाची वात टाकायची आहे. चार दिशेला चार, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चार दिशेला चार वाती टाकायच्या एकाच दिव्यामध्ये. म्हणजे आपल्याला चार मुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचंच तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल टाकल्यानंतर तुम्हाला हा दिवा कालभैरवनाथाच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. कालभैरवनाथाच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथे खाली अगोदर तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा. त्या दिव्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ आणि 1-2 लवंगा टाकायच्या आहेत. तुटलेल्या फुटलेल्या लवंगा नकोत, अखंड फुलवाल्या लवंगा आणि चिबूडभर काळे तीळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. कालभैरवनाथाकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला कालभैरव अष्टकमचं 11 वेळेस पठण करायचं आहे. 11 वेळेस पठण झाल्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. जीवनामध्ये जर एखादा शत्रू त्रास देत आहे किंवा करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता ह्या गोष्टींचा थोडा जरी तुम्हाला त्रास होत आहे तर त्या गोष्टींचा त्रास संपवण्यासाठी तुम्ही तिथे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हा दिवा तिथे जळून द्यायचा आहे. परत तो दिवा आपल्याला घरी घेऊन यायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचंच तेल टाकायचं आहे. आपलं जे घरातलं दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी मोहरीचं तेल हे खूप खूप प्रभावी असतं. त्यामुळे शक्य असेल तर मोहरीचंच तेल तुम्हाला त्याच्यात टाकायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून सेवा करायची आहे. तर जी सेवा सांगितली आहे 11 वेळेस कालभैरवाष्टकमची, तर ती आवर्जून करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. तिथे कालभैरवनाथांना तुम्हाला शक्य झाला तर जिलेबीचा किंवा मग सफेद मिठाईचा वगैरे भोग तुम्ही तिथे म्हणजेच नैवेद्यामध्ये तुम्ही तिथे अर्पण करू शकता. आणि त्यानंतर जर कालभैरवनाथांची आरती वगैरे तिथे होणार असेल तर आवर्जून आरती करून तुम्ही घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कालभैरवनाथांचं मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊ शकता. हा उपाय मंदिरामध्येच आपल्याला करायचा आहे, कारण जी ऊर्जा मंदिरामध्ये असते तर तितकी ऊर्जा आपल्या घरामध्ये नसते. आणि मंदिरामध्ये कालभैरवनाथाची मूर्तीसुद्धा असते. आपण आपल्या घरामध्ये कालभैरवनाथाची मूर्ती स्थापित करत नाहीत, त्यामुळे मंदिरामध्येच हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.